नमस्कार, सुप्रभात. कसे आहेत सर्व? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर मित्रांनो, आज आलो आहे जंगलात भटकायला. भटकायला म्हणजे खेकडे पकडायला आलो आहे. तर आता सीझन जो आहे तो मे महिन्याचा आहे आणि या सीझनमध्ये खेकडे जे आहेत ते बिलामध्ये चार ते तीन फूट आतमध्ये गेलेले असतात. तर आपल्याला खोदून पकडावे लागतील आणि त्यासाठी मी टिकाव घेऊन आलो आहे. तर आणि दुसरा पर्याय म्हणजे दगडावर दगड घासल्याने खेकडे बाहेर येतात. त्यांना असं वाटतं की पाऊस चालू झालेला आहे आणि त्या आवाजाने खेकडे बाहेर येतात. पण माझ्याबरोबर खेकडे पकडायला कोण नाही, मी एकटाच आहे, म्हणून आपण खोदून खेकडे पकडणार आहोत. तर चला, एक चांगली जागा बघून आपण खोदायला सुरुवात करू आणि खेकडे पकडू. तर जागा सापडले मित्रांनो, या जागेत आपण खोदणार आहोत. बघूया इथे खेकडे मिळतात का. थोडेफार तरी असतील, अंदाज येतोय. चला आपण या जागेवर खोदायला सुरुवात करू. फावडा आणला नाही म्हणून याच्यानेच वाकरतो. दीड दोन फूट खोदून झालंय, एकतरी खेकडा सापडेल. अजून बघू किती आतमध्ये आहेत ते. अरे थांब थांब थांब, अरे चालला कुठे मित्रा, थांब थांब, अरे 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 थांब थांब मित्रा थांब. तर मित्रांनो, पहिला खेकडा सापडलाय, मोठा आहे थोडा. हा बघा, दोन फूट खोदल्यानंतर हा खेकडा सापडलाय. अजून आतमध्ये असतील. तर मित्रांनो, खेकडे खोदून झालेत, जवळजवळ कंटिन्यू दोन तास खोदले, एवढी एवढी जागा खोदली आणि आता खूप थकलोय, आता शक्य होणार नाही.
अजून जर खोदले असते तर अजून भेटले असते, पण इथे हे बघा थैलीत ठेवले तिथे, दाखवतो तुम्हाला. तर आता चालू आहे घरी, कारण तापमान जे आहे ते सध्याचं अडतीस चाळीस डिग्री सेल्सिअस एवढे तापमान आहे, म्हणून ऊन व्हायच्या आत घरी गेलं पाहिजे. आता खूप थकलोय, कंटाळा आला आता. आणि खेकडे हे बघा एवढे खेकडे भेटलेत, एवढे भरपूर झाले. हे बघा एवढे भेटलेत, एवढे चिक्कर झाले. आता घरी गेले पाहिजे.